तर आज आपण गोड शंकरपाळे करणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीत वाटीच्या प्रमाणामध्ये मध्ये बनवणार आहोत. शंकरपाळी कशी अस असावी तर अशी एकसारखी तळले गेलेली, ब्राऊन कलरवर एकसारख्या रंगावर तळले गेलेली, मस्त अशी टम्म फुगलेली, थोडे थोडे लेयर पडलेली असे शंकरपाळे करा. मग गोड शंकरपाळे असते. हे शंकरपाळे तुम्ही चहात वगैरेही खाऊ शकतात. बिलकुल लेयर जास्त नाही की कमी पण नाही. तर अशाच पद्धतीने तुम्ही शंकरपाळे करा. व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर त्यासाठी मी वाटीच्या प्रमाणाने एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी असं पाणी घेतलेलं आहे. प्रमाण एकदम परफेक्ट आहे. ह्या प्रमाणात जर तुम्ही केलं तर नक्कीच तुमच्या शंकरपाळे असेच होतील, एकदम टम्म फुगलेले. हे वाटीत साखर आणि पाणी आहे ना आपल्याला विरघळून घ्यायची, साखर चांगली मेल्ट करून घ्यायची. साखर छान अशी विरघळली गेली ना, पूर्णतः साखरेचं हे झालं. थोडं चवीनुसार मीठ टाकायचं, गोडाचा पदार्थ म्हटल्यावर मीठ टाकायचं अर्थात. आणि एक वाटी मी असं तूप घेतलेलं आहे. तूप माझ्याकडं कमी आहे त्यामुळं मी थोडं म्हणजे पाऊण वाटी घेतलं, पण तुम्ही गच्च भरलेली एक वाटी असं तूप घ्या. हे प्र पाणी आता एका बाउलमध्ये ओतून घ्यायचं, ज्यामध्ये की आपल्याला कणिक मळून घ्यायची. हे तिन्ही प्रमाण एकदम ॲक्युरेट ठेवायचं आहे. आणि त्याच वाटीनं आहे ना चार वाट्या अशा आपल्याला मैदा टाकायचा आहे. यामध्ये मैदा फुल भरून चार वाट्या टाकायचं नाही, प्रेस वगैरे करायचा नाही, फक्त भरून घ्यायचा. आणि चार वाट्या मैदा टाकल्यानंतर एकदम प्र परफेक्ट असं मेजरमेंट आहे ते. तर हे बघा आपण मैदा टाकून घेतला. यामध्ये तुम्हाला कोणताही खाता सोडा, बेकिंग पावडर किंवा रवा वगैरे टाकायची अजिबात गरज भासत नाही. तुम्हाला जर मिश्रण थोडंसं पातळ वाटलं का अर्धी वाटी तुम्ही कमी जास्त करू शकता, हरकत नाही. पण एकदम चार वाट्या असं मैदा टाकायचा. तीन वाट्याचा प्रमाणाला चार वाट्या मैदा परफेक्ट बसतो, कारण जास्त घट्टसर झालं की लेयर सुटत नाही शंकरपाळ्याला. आणि हाताने आहे ना याला छान असं मळून घ्यायचं. बघा छान अशी कणिक मळून मळून घेतली की कणिक छान भिजल्या जाते आणि शंकरपाळे आतून आहे ना एकदम खुसखुशीत होते. तर हे बघा अशा पद्धतीने आपण आता कणिक मळून घेतलेली आहे. कणिक आहे ना जास्त घट्ट नाही करून घ्यायची. बघा जास्त घट्ट केली की शंकरपाळे एकदम कडक येते. कणिक मऊसूतच ठेवायची आणि ना आपल्याला एका पॉलिथिन बॅगमध्ये ना ही कणिक बरोबर अर्धा तास भिजत ठेवायची. जितकं जास्त कणिक भिजल तितके जास्त शंकरपाळे मऊसूत होतील. अर्धा तास झाला आपला, आता कणिक आपण वर काढून घेऊया. हे बघा कणिक किती छान अशी मऊसूत भिजल्या गेलेली आहे. अर्ध्या तासानंतर कणिक छान वर काढली आणि त्याला आपण आता छान मळून मळून घेऊया. परत एकदा जितकं जास्त तुम्ही मळून घेसाल तितके जास्त शंकरपाळे तुमचे खुसखुशीत होतील. आणि विशेष म्हणजे ह्या पद्धतीने जेव्हा तुम्ही शंकरपाळे करताना तर तेलकट कमी होतात, आतमध्येपर्यंत असं तेलकटपणा लागत नाही. तुम्हाला अशी कणिक करा पोळी लाटून घ्यायला आहे ना, चपाती एवढा उंडा घ्यायचा आणि पोळी लाटून घ्यायची, बिलकुल त्याला तुम्हाला तेल वगैरे अजिबात गरज भासत नाही. आणि हे ही चपाती किंवा ही पोळी आहे ना जरसं जाडसर ठेवायची, शंकरपाळ्याची जाडसरच ठेवायची. यामुळं काय होतं की शंकरपाळे थोडे जाडसर असले की लेयर सुटण्यास मदत होती, किंवा आपण हे गोड शंकरपाळे केले तर लेयर ह्याला ना कमी कमी सुटतात पण फुगतात टम्म आणि तेल पण कमी पितात. त्यामुळं अशा पद्धतीने तुम्ही कट करून घ्यायचे. कणिक थोडी पातळ आहे त्यामुळं ना कट करायला थोडं जड जातं आणि चाकू पण तेवढं धारदार नाही आहे. तर अशा पद्धतीने हे शंकरपाळे ना छान असे कट करून घ्यायचे. तुमच्याकडे जर कटर वगैरे असेल तर तुम्ही त्यांनाही कट करू शकतात, बिलकुल वेळ लागत नाही. आणि असे शंकरपाळे कट करून घ्यायचे, थोडं जाड जाड ठेवायची ही चपाती. कधी कधी काय होतं ना, आपण तुपाचं मोहन जरा जास्तच घातलं ना तर शंकरपाळे खूप जास्त असं तेलकटसर वाटतात आणि त्यामुळं खावायचं पण वाटत नाही. त्यामुळं शंकरपाळे अशा प्रमाणात करायचे, टिकायला मदत होते. विशेष म्हणजे कोणतेच शंकरपाळे खराब होत नाही, पण हे शंकरपाळे ना कमी तेलकट राहतात आणि नुसतेही खाल्ले तुम्ही तर एकदम चविष्ट लागतात. तर अशा पद्धतीने मी सर्व शंकरपाळे बघू शकता कट करून घेतलेले आहे, थोडे जाडसर कट करून घ्यायचे. हे बघा सगळे शंकरपाळे मी कट करून घेतले. आपण आता तिथपर्यंत असे जाड ठेवायचे म्हणजे छान लेयर येते. आता मी कढईमध्ये तेल आहे ना छान कडकडीत गरम करून ठेवायचं. ही मोठी स्टेप आहे की सुरुवातीला आहे ना गॅस थोडा मोठाच ठेवायचा शंकरपाळे सेट होईपर्यंत, नंतर गॅस कमी केला तरी चालतो. शंकरपाळे टाकताना काळजी घ्यायची की हातावर उडणार नाही, नाही तर काय होतं टाकता टाकता तेल आहे ना कधी कधी हातावर उडल्या जातं. तुम्ही जर एखाद्या वेळेस असे शंकरपाळे करून बघितले ना, खरंच नक्कीच तुम्हाला बार बार असेच शंकरपाळे करा वाटेल, कारण खूप सोपी पद्धत आहे, लवकर होणारी आहे, कुठलाही आणि पौष्टिक आहे, कारण की मैदा आहेच, पौष्टिक म्हणता येणार नाही, पण आपण कोणताही सोडा, बेकिंग सोडा वगैरे वापरलेला नाही. गॅस हा मीडियम ठेवायचा आणि सारखं त्याला मिक्स हलवत राहायचं. यामुळं काय होतं, एक सारख्या रंगावर शंकरपाळे तळल्या गेलेले पाहिजे. छान असे एक सारख्या रंगावर आपले शंकरपाळे बघू शकतात तळल्या गेलेले आहे आणि किती टम्म फुगलेले आहे तुमच्या समोर आहे. शंकरपाळ्याला लेअर कमी येते, ह्या पण फुगल्या एकदम टम्म जाते, आतून छान असे भाजल्या जातात किंवा तळल्या जातात. तर अशा पद्धतीने आपण आता हे शंकरपाळे काढून घेऊया. हे बघा किती छान टम्म फुगले. आणि दुसरी पण बॅच आहे ना आपण अशाच पद्धतीने टाकू शंकरपाळ्याची. आणि लाटताना बी जाडी लेंथ तशीच ठेवायची. सुरुवातीला गॅस थोडा हाय फ्लेमवर ठेवायचा आणि नंतर गॅस आहे ना कमी करायचा. यामुळे शंकरपाळे सर्व बाजूने छान असं एकरंगासारखे तळले जातात आणि खायला पण चविष्ट लागतात. विशेष म्हणजे तेलकट कमी होतात आणि असं सारखं त्याला हलवत राहिलं ना तर छान असे शंकरपाळ्याला कलर खूप जबरदस्त येतो.
हे बघू शकता, छान असं एकसारख्या रंगावर तळल्या गेले. आता आपण सर्व शंकरपाळे असे काढून घेऊया. तर हे ना अशा पद्धतीने मी सर्व शंकरपाळे तळून घेतलेले आहे. शंकरपाळे काय जबरदस्त तळल्या गेलेले आहे, टम्म फुगलेले आहे आणि थोड्या थोड्या लेअर पण आलेल्या आहे त्याला, तुम्ही बघू शकता. शंकरपाळे कमी तेलकट आणि एव-, एकदम एवढे टम्म असे फुगलेले. बघा तुम्ही दोन्हीची लेंथ कशी झालेली आहे. एकदम जबरदस्त असे शंकरपाळे आपले बनवून तयार झालेले आहे. आणि तुम्ही असेच शंकरपाळे बनवायचं असेल ना तर हीच पद्धत, हीच मेथड नक्कीच वापरा. खायला एकदम चवदार आणि चविष्ट असे शंकरपाळे, लेअर सुटणारे, टम्म फुगणारे असे शंकरपाळे खायला जबरदस्त लागतात, टिकण्यास पण मदत होते. आणि हे शंकरपाळे ना आतून एकदम असे खुसखुशीत होतात बघा. शंकरपाळे बिलकुल कडक वगैरे लागत नाही की किंवा कडक वगैरे राहत नाही. हे शंकरपाळे तुम्ही चहासोबत किंवा नुसतेही खाऊ शकतात, खूप चविष्ट आणि चवदार लागतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच माझ्या व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. आणि हे बघा आतल्या बाजूनं पण तुम्हाला मी दाखवू शकते किती छान असे खुसखुशीत बनलेले आहे. हे बघा किती सुंदर असे शंकरपाळे.